आजची कारवाईमध्ये सावंगी पोलीस स्टेशन येथे एक आरोपीने जुएचा अड्डा आपले घरी चालू केलेला आहे असं माहिती मिळाली होती. त्याच्या लोकेशन जवळपास ग्रामीण भागाचे बॉर्डर एरियावर एक बेडामध्ये होता. त्या ठिकाणी आमची टीम रेडसाठी गेली होती आणि रेड सक्सेस पण झाली, परंतु त्यामध्येच जुगार खेळणारे आणि ते आरोपीचे घरचे काही लोकांनी पोलीसवर हल्ला केलेला आहे. त्यामध्ये आमचे पोलीस कर्मचाऱ्यांची उंगलीवर, बोटावर जखम झालेली आहे आणि त्याची नंतर आरोपीला ताब्यात घेतले गेलेलं आहे. काही आरोपी त्या ठिकाणातून फरार पण झालेले आहे. त्यांची शोध सध्या चालू आहे. त्या इलाकेमध्ये आता एक्स्ट्रा डिप्लॉयमेंट करून आरोपींची शोध चालू आहे आणि पुढची कारवाई आम्ही करत आहे. ते जे इंजरी जे आहे ते आमच्या कर्मचाऱ्यांच्या हातावर ते शार्प वेपनची आहे आणि तलवार ज्याला म्हणू शकतो, कारण ते खूप लांब होती आणि ते शार्प पण होते, तर ते तलवारचा वापर या ठिकाणी झालेला आहे. आणि इम्पॉर्टंट बात आहे की ते तलवार त्यांनी घरात लपून ठेवली होती आणि घरची जे महिला सहभागी होते त्यांनी पण आरोपींना ते तलवार लावून दिली होती अशी प्राथमिक माहिती आहे.
तो गुन्हेगार आहे, गुन्हे दाखल आहे.
हे क्रिमिनल हे मुख्य आरोपी बावरी म्हणून आणि त्यांच्या कुटुंब म्हणजे त्यामध्ये त्याचे अजून एक भाऊ आणि अजून एक तिसरा भाऊ, ते तिघापैकी दोघांवर भरपूर गुन्हे दाखल आहे. त्यामध्ये तसेच ते फेस्टिव्ह सीजन आहे आणि पोलीस या ठिकाणी किंवा दुसरे बंदोबस्तामध्ये बिझी असणार, तर याचा फायदा घेऊन त्यांनी ते जुएचा अड्डा चालू केला गेला होता असं माहिती मिळालेली आहे.